नवी मुंबईला पाण्याची सोय करणारे मोरबे धरण या धरणातील प्रकल्पग्रस्त कृती समिती यांनी आज बेमुदत साखळी उपोषण करण्यात आलं. यावेळी त्यांनी सरकारसमोर सहा मागण्या उपस्थित केल्या आहेत. त्या म्हणजे पुनर्वसन कायदा लागू करणे व सिडको प्रकल्पग्रस्ताप्रमाणे बारा पॉईंट पाच टक्के भूखंड मिळावे व प्रत्येक खातेदाराच्या वारसदार वारसदारास नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये व इतर ठिकाणी शासकीय नोकरी मिळावी व तसेच गावाचे सर्वे करून प्रकल्पग्रस्तांना फ्लॅटचा ताबा मिळावा व आरववाडी व पिरकवाडी व उंबरेवाडी यांना जाण्यायेण्यास रस्ता मिळावा व मोरबे प्रकल्पग्रस्तांवर झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे. या अनुषंगाने त्यांनी आज उपोषणाची धुरा सुरू की आजपासून करण्यात आली व सरकारने यांच्या मागण्या व यांच्या मुलांना व त्यांच्या सर्व ग्रामस्थांना व त्यांचे प्लॉट व अन्य मागण्या त्यांच्या मंजूर करण्यात याव्या या मागणीसाठी त्यांनी आज धर मोरबे धरण या प्रकल्पग्रस्तांनी आज धरणे आंदोलनास आज सुप्रारंभ सुरुवात केली.
मोरबे धरणग्रस्तांना नोकरीत सामावून घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे.
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
महानगरपालिकेमध्ये, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये बारवाई धरणग्रस्तांप्रमाणे मोरबे धरणग्रस्तांना नोकरी मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कृती समितीचा, मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीचा.
जीतेंगे,
मी योगेश प्रबलकर, मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समिती स सचिव आहे. आज गेले तेहतीस वर्षे आमच्यावरती अन्याय झालेला आहे, कारण की अनेक वर्षे आम्ही पत्रव्यवहार केलं, उपोषणं केली, आंदोलनं केली, परंतु कोणत्याही प्रकारचा आम्हाला न्याय शा शासनाकडून प्रशासनाकडून मिळाला नाही. परंतु आज पुनर्वसन कायद्याने लाभक्षेत्राचा फायदा नाही, उपजीविकेला साधन नाही, त्यासाठी आम्ही आजपर्यंत झगडत आहोत. परंतु आज आमच्या तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज पुन्हा आम्हाला पुनर्वसन कायदा लागू करावा. स ज्या पद्धतीने जे जो धरण आमचा सिडकोसाठी घेतला होता त्या सिडकोला साडेबारा टक्के भूखंड दिलेला आहे, तशा पद्धतीने आम्हाला भूखंड आम्हाला मिळावा, कारण की जे ज्यासाठी ज्यांच्यासाठी आमचं धरण घेतलं होता त्यांनी त्याचप्रमाणे आम्हाला साडेबारा टक्के मिळणं फार गरजेचं आहे आणि ते आमचा हक्क आहे. दुसरा नोकरी आज कलेक्टर साहेबांनी सुद्धा लिहून दिलं होतं की बाबा एकोणीसशे ऐंशीला की या धरण प्रत्येक घरा कुटुंबाला कुटुंबातल्या एकाला नोकरी देऊ, परंतु आज अद्यापही आज तेहतीस वर्षे पूर्ण झालं, कोणत्या कोणा एकालाही नोकरी आज मिळाली नाही आहे. हीच मोठी शोकांतिका आहे. कारण की आज जर पाहायला गेलं तर प्रत्येक जण जर या दो मोरबे धरणामध्ये आज वीस वीस पंचवीस पंचवीस एकर जमिनीचा मालक होता, तेहतीसशे बावीस एकर जमीन या धरणामध्ये गेलेली आहे. परंतु तेहतीसशे बावीस एकर जमीन ज्या धरणामध्ये जाताना आज अनेक लोक बेरोजगार झालेले आहेत, कोणाला रोजगार नाही, काही काहींच्या घरामध्ये दोन दोन दिवस चुली पेटत नाही आहेत. तर परंतु जर पाहायला गेलं तर आज ज्या तेहतीस पंचवीस पंचवीस तीस तीस एकर जमिनीच्या मालकीन ज्या होत्या त्या आज लोकांची उष्टी भांडी घासायला दारोदारी फिरत आहेत. परंतु हा अन्याय दूर होण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी संपव उपोषण आम्ही या ठिकाणी पुकारलेलं आहे. या ठिकाणी सरकारने लवकरात लवकर आमची दखल घेतली तर नक्कीच फार बरं होईल.
मला मोरबे धरणाची जमीन शासनाने अति अल्प किमतीत सरकारसाठी घेतली. त्या जमिनीची विक्री त्याही न्हावाशेवा टप्पा दोन साठी दिली नव्वद साली आणि नव्वद नंतर एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांनी तो धरण सिडकोला दिला. सिडको नंतर सुद्धा तो धरण पुरा सिडकोला पैसे पुरवता येत नाही म्हणून तो धरण नवी मुंबईला विक दोन हजार नऊ साली विकला. अशा प्रकारे ज्या धरणाला शासनाची किंवा विधानसभेत मान्यता शासनाने दिलेली नसताना प्रशासनाने एकतर्फी निर्णय घेऊन आम्हाला खोटी आश्वासने देऊन आज तीस पस्तीस वर्ष फसवलेलं आहे. त्यामुळे आता नवी मुंबईचे अधिकारी आणि पोलीस यंत्रणा आम्हाला निवेदन घेऊन आलती की तुम्हाला आम्ही बैठक देतो आणि त्या बैठकीमध्ये तुम्ही उपोषण रद्द करा. पण त्यांनी अशा प्रकारे तीस वर्ष आम्हाला लेखी आश्वासनं दिलीत, अनेक प्रस्ताव शासनाला पाठवतो असं सांगितलं, पण शासनाने आजपर्यंत कोणताही निर्णय घेतला नाही. पालकमंत्र्यांनी गेल्या वर्षी उदय सामंत होते, त्यांनी पंधरा दिवसात बैठक घेतो सांगितलं, त्यांनी बैठक घेतली नाही. विधानसभा अध्यक्षांनी गेल्या वर्षी आम्हाला असं आश्वासन दिलं की चोवीस तासात हा धरण कुणी बांधला, कोणत्या खात्याने बांधला हे सांगतो. आज एक वर्ष उलटला तरी काय होत नाही. त्यामुळे गेल्या वर्षी आमच्या प्रकल्पग्रस्तांनी जो आंदोलन केला तो दोन हजार जवळजवळ प्रकल्पग्रस्तांनी जो आंदोलन केला त्यामुळे जवळजवळ शंभर लोकांच्यावर पोलीस केसेस केल्या. एक तर आम्हाला तेहतीस वर्षात तुम्ही न्याय देत नाही, आमचे हक्क देत नाही आणि आमच्यावर केसी करून आम्हाला अटक करून आम्हाला जामीन द्यायला लावता. ही लोकशाही कशी काय? लोकशाहीमध्ये लोकांना काही अधिकार आहेत का नाही? आणि आपण म्हणतो विकास होतोय, विकास होतोय, विकास नक्की कुणाचा चाललाय? त्यामुळे आम्ही या गोष्टीला आमच्या चार पाच मागण्या आहेत की ह्या धरणाला कोणता कायदा लावता, पुनर्वसन कायदा लागू करा. आम्हाला जर का जमीन सिडको नवी मुंबईसाठी घेतली तर तिथल्या शेतकऱ्यांप्रमाणे आम्हाला साडेबारा टक्के जमीन द्यावी आणि इथल्या लोकांचा पोट भराचं साधन गेल्यामुळे उपासमारीची वेळ आली. त्यांनी आम्हाला प्रत्येक कुटुंबातील एकाला नोकरी देतो असं लेखी आश्वासन देऊन सुद्धा आजपर्यंत आमच्या कोणत्याही मुलाला नोकरी दिली नाही. त्याकरता आम्हाला नवी मुंबईमध्ये जी नोकर भरती निघले त्यात प्राधान्य द्यावं अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत. आणि आम्ही त्या अधिकाऱ्यांना ते सांगितलं की तुम्ही अनेक प्रस्ताव शासनाकडे पाठवले, शासनाने कोणत्याही गोष्टीची मंजुरी न करता शासनाने हा धरण बांधला कसा आणि धरण तुम्ही परस्पर तीन लोकांना विकला कसा? मग पंधरा गावांची जमीन ही फसवणूक करून तुम्ही घेतली, आम्हाला पंधरा गावातल्या अशिक्षित आदिवासी लोकांना फसवले आणि त्यांची जमीन घेतली आणि ती जमीन अधिकाऱ्यांनी परस्पर न्हावाशेवा, सिडको आणि नवी मुंबई अशा अनेक लोकांना धनाढ्य लोकांना विकले आणि ते विकत असताना आम्हा आमच्या प्रश्नाबाबत तीस वर्षात निर्णय झाला नाही. तर शासनाला माझी नम्र विनंती आहे की अ, आमदार खासदार यांनी विधानसभेत आमचा आवाज उठवून मोरबे प्रकल्पावर तीस वर्ष विधानसभेत कोणताही ठराव न होता, कोणत्याही मागण्या मान्य न करता अधिकाऱ्यांनी जो परस्परी निर्णय घेऊन मोरबे धरण बांधून पंधरा गावातल्या लोकांच्यावर जो अन्याय केलाय त्याला न्याय द्यावा ही माझी नम्र विनंती आहे.